हो.
तोंड फेकेत तुम्ही. तुमचं काय? हे बघा, आता किती वाजले मम्मी?
12 वाजले तर 12 वाजता हे काय चाललंय बरं दीपक तो?
तुम्ही बोलतच नाही त्यांना.
काय बोलत नाही?
मला तर मला उठवलंय, ते मळून दे, हे ते पीठ मळून दे, हे करून दे.
बोलत नाही काय?
हे सगळे नखरे कशासाठी आहेत बरं दीपक हे?
खायसाठी.
कोणाला खायचंय?
मला खायसाठी.
शिवानीला?
स्वतःला खायचं, स्वतःला खायचं आणि दुसऱ्याला जागवायचं.
मला खायचं आहे.
तुम्ही का मध्ये मध्ये मला नाव घेता? मी सांगितलं का त्यांना खायचं आणि मला मला नाही खायचं ना.
मग ते तुला खायसाठीच करतो ते, काय मला खायसाठी करतो का?
मला खायसाठी नाही, स्वतःला खायसाठी करायला लागले ते.
वाजलेत किती बघ, 12 वाजलेत. 12 वाजता कोणी करतं का? आज गुरुवार गेला, शुक्रवारचा दिवस उजाडलाय आता.
शुक्रवार नाही आज, शुक्रवार शनिवार असेल मला असं वाटतंय.
नाही,
तेच
शनिवार असेल
शुक्रवार
तर कळत नाही.
नाही, शनिवार असेल नाही.
आहे आज, शुक्रवार आहे, शनिवारी
हे काय कापलंय खाली ते?
हम्म?
काय कापलंय?
12 वाजलेत आता.
मी आता मस्तपैकी टमाटे टाकलेत, आपलं टमाट्यामध्ये कांदा टाकलाय, त्यात आता शिमला मिरची टाकतो मस्तपैकी.
हम्म.
हे सगळं शिवानीसाठीच चाललं असं याचं नाटक.
हम्म.
बघू दे.
कसे कधी पण बायकोच दिसती कोणत्या पण चुकीच्या कामात.
हे काय आहे? हे बघा, बटाटे उघडलेत 12 वाजता. हा, आणि हे काहीतरी चालू आहे याचं. हे काय करता रे बाबा?
गॅस सगळा खराब करून ठेवायचा, आपलं भांडे करून ठेवायचे, हाय
कळन
हे बघा, हे काय आहे?
बायको घासायला.
मैदा, मैद्याचा उंडा माळला यांनी. असं कोणी करतं का बरं? बघा काय नेमकं चाललंय काय हे.
तुम्हाला कळन आता मी काय करणार आहे काय नाही. फक्त ते माझ्यासाठीच खायसाठी करतो मी, तुम्हाला कोणाला खायला देणार नाही, तिला पण नाही खायला द्यायचं.
ते जळण पुढं सगळं.
त्याच्यामुळे कसं आहे, नाही जळत काहीच.
मी चालले मग झोपायला. नाही जाणार खायला तर कशाला जागवलं आम्हाला, कशाला उठवलं? ठसका उठायचं ते पप्पा झोपलेले तिकडं.
असे बटाटे उकडीले ते. आणि काय आहे हे? शिमला मिरची आहे. आता टमाटे बी लागेल तुला.
टमाटर नाही पाहिजे.
मग नेमकं काय करतोय काय तू?
अरे तुम्ही बघत जा यार नुसतं, फक्त ठसक्याला आहारी जाऊ नका परत, नाही तर माणसानं ठसका येऊ राहिला असं व्हायला.
पप्पाला आलंय तिकडं, मग कसं?
रातच्या 12 वाजता असे कांड करत जाऊ नको दीपक तू.
मग ठसका आल्यावर मी एक सेकंद नाही थांबणार इथं. लगेच बंद पलटी.
आपल्याकडे ते जरा झिरे आणले, ते झिरे घेशील का तिकडे वरती?
ते तिथं जिरे
मसाल्याच्या डब्यात आहे ना जिरे?
जिरा थोडे थोडे हातावर घेऊन टाका ना, असं लई पडते.
मसाल्याच्या डब्यात आहे ना. एखादी टाचपिन बी पडेल त्याच्यात. डब्यात आहे ना पण जिरे.
मला काय म्हणायचं, यांना अशी सवय लावली कोणी 12 वाजता उठून जायचं, लोकांच्या झोपेमुळे करायची, स्वतः आपलं बसायचं करीत.
आता जावं लागेल.
काय ना काही काय ना काही करत जायचं आपलं.
ते कायचा मसाला आहे?
ते छोले मसाला.
वा.
एव्हरेस्ट छोले मसाला. आम्ही काही ॲडव्हर्टाईज करत नाहीत, काय नाही.
जाऊ का हो मी?
एवढं तिखट.
हे शिवानी, हे सगळं आहे ना, हे जे करायला लागलं ना ते तुला खायसाठीच करतोय हे काही.
मला खायचीच नाही ना, पण मला खायचीच नाही, मला नाही खायची ते.
हे ते इतकं खाणारच नाही. हा, तुला काय खायचंय?
मी खाणार, मला मला काही नाही खायची.
शेंगुळे.
ऐका मग.
<laughs> शेंगुळे बनले होते हिने आज. डाळ शेंगुळे बनले होते शिवानीने.
मला खायचीच आहे ना पण ते.
हे बघा,
मी दिलं तरी नाही खाणार, मला आलेली झोप.
छोले मसाला आहे, छोले मसाला.
उगाच काही असतं चालू तुमचं, मला जागा येते नुसतं काम. मम्मीचा सपोर्ट आहे ना त्याला, मम्मी बोलत नाही तर ते करणार ना.
मम्मीचा काय सपोर्ट नाहीये.
मग
तू त्याला म्हणती मला हे खायचंय, मोमोज खायचंय म्हणती, कुठं रोल खायचा म्हणती, मग ते आपलं करीत बसतो.
मोमोजची गोष्ट वेगळी, त्या दिवशी मला खायचं होतं तर मी त्यांना करायला लावलं होतं, ते थोडी म्हणते मी. आणि हे आपलं काम नाही, आपले कुटाणे नाही ते. उगाच आपलं उठायचं भूतावानी 12 वाजता रात्री बसायचं करीत.
रात के 12 बजे के बाद कोण करता क्या?
भूत येत असतं, भूत येत असतं.
पतिल्यामध्ये कोणी बटाट्याची भाजी पाहिली का आजपर्यंत?
नाही ग.
आता ते तव्यात पडतं ना तिकडं तवा, लईच अवघड माणसं.
तवा खराब होऊन जाईल ना मला.
पण त्याला कामाला लावून आपण दोघी काय करतो?
जेवण मला नाही करायचं काम.
बर का, मी एक सांगते तुम्हाला मित्रांनो, आता जेवण झालं सगळ्यांचं पोटभर, पोटभर जेवण झाल्याच्या नंतर असं कोणी करतं का 12 वाजता उठून? रात्रीच्या 12 वाजता उठतो आणि हे असं काही बी करीत बसतो. आणि त्यो तर त्यो खातो, हिला बी खाऊ घालतो.
आणि ठसका उठते.
हा, हे दोघं खाते असं बनवून ना.
तुम्हाला देत नाहीत का आम्ही? हो?
देतो ना.
मी झोपेतून उठून असं खाते का?
मग आता करून
हा, मला लागलं तर मी चहा पिते, पण हे असलं खात नाही मी.
करून आता केलं आणि लगेच म्हणता टेस्ट नाही का? खाता ना तुम्ही पण, पण मला नाही खायची अर्थ. मला किती फोर्स केला, मी नाही खाणार आता, कारण मला आलेली झोप. आणि ते खाल्लं ना मग झोप नाही होत आपली. माणूस तुमच्या नादी लागलो का गेलो वाया.
बंद करा ना व्हिडिओ तुम्ही. असं काय मागा पुरा पिक्चर बनता काय माझ्यावर आता?
ते काय ते कशी बटाट्याची भाजी केली तो बारक्या पातेल्यामध्ये, काय करतोय तू, सगळं दाखवते ना आता तू. आता येरी तरी मग झोप मोडलीच आहे तू. झोप मोडल्यामुळं मला दाखवाच लागेल ना YouTube फॅमिलीला की रात्रीच्या 12 वाजता उठून येऊ काय करतोय.
सगळा कॅमेरा माझ्यावरच.
मग सगळे झोपलेत, पप्पा झोपलेत, मी झोपले होते. हे बघा, हे अशी बटाट्याची भाजी केली, हे असा उंडा मळलाय.
छान अशी बटाट्याची भाजी.
रात्रीचं करते का बरं तुमचे पोरं असं, सांगा बरं कमेंटमध्ये.
सगळ्यांनी पटापट सांगा, रात्रीच्या 12 वाजता उठून तुमचे मुलं असं करतेत का? आणि ते बी बायकोसाठी.
वा, आलं गेलं भादाड्यावरच.
हे चिंग्स शेजवान चटणीची मीठ.
आता मी
आणि मीठ लय मोठं नका टाकू, मग अशी तिने पुरं खरट करून ठेवतं.
एक आता एका एका प्रश्नाचं उत्तर द्या YouTube मध्ये, व्हिडिओ चालू तर मी तुम्हाला करायला सांगितलंय का ते?
बस. बस बस थोडं.
नाही बाबा, हे मला भूक लागली म्हणून केलं मी.
ऐका नाही, आता माझं नाव घ्यायचं नाही अजिबात, म्हणायचंच नाही बाबा.
तुझं नाव घेतल्याशिवाय तर करमत नाही ना.
मग मला कसं काय म्हणता तुम्ही?
ते तू खाणार आहे म्हणून ते करणार आहे.
मी मी खाणारच नाहीये ना पण.
तू खाणार आहे म्हणूनच ते करणार आहे.
मी चालले, बाय, गुड नाईट.
शिवानी.
नाही, मी चालले झोपले, झोपले मी आता.
झालं का बाबा, झालं? मला झोप आली आता.
बंद कर.
माहिती का, व्हिडिओ कम केलाय, बंद करा ना ते व्हिडिओ.
थांब ना का.
ग्रामपंचायत समितीवर कम लावलंय तुम्ही, सरकारी योजना आहे काय ते? सोडा.
अरे थांब ना रे.
मग खवळा ते मी आरडन मोठे ना.
काय चाललंय शिवानी हे?
पप्पाला बोलतो मी, सोडा.
थांब ना का, मला मग काम करू दे.
मग काम म्हणजे मग इज्जत घालता काय तुम्ही? खरंच खवळतो नाही यार, व्हिडिओ बंद करा त्यो.
तुझ्याच हातात बांगड्या नाही. तुझ्याच हातात बांगड्या नाही.
कसं आहे, तुमच्या पाया पडू का आता मी? मला खरंच घरचे आणतील ना धरून काय.
रात्रीच्या 12 वाजता यांचे कसे भांडणं चाललेत बघा बरं.
काय केलं त्या भारताचा नकाशा? मी करून देते गोल, दे इकडं, नको हे बनवू.
थांब ना का.
येत नाही जात नाही.
मला चिकन कसं
द्या ना, मी करून देते.
शिवानी, थोडी मागे सरक.
छान म्हणले.
शिवानी.
काय छान बनली, द्या इकडे.
हे बघा.
पातळ करावं लागत ती.
शिवानी, मागे सरक ना थोडं.
उगाच तुम्ही इतकी जाड केल्यावर हे तरी होईन कधी? कडक करायची ना आपल्याला थोडी. मग कळतं का माणसं? येडं माणूस, काही गरज नाही त्याला.
तेल लागेल त्याला.
झोपेतून उठून यांचा काय कार्यक्रम चाललाय पहा बरं.
उगाच आपलं असं काही ना करू जाऊ व्हिडिओमध्ये. मला उगाच तुम्ही माझ्या घरचे व्हिडिओ.
मी आता हातावरच्या चपात्या करणार आहे. मित्रांनो, आता हातावरच्या चपात्या तुम्ही कधी कधी बघितल्या असाल तुम्ही हातावरच्या चपात्या?
शिवानी, तू ओढणी कुठे गेली? कोणतं?
ज्या सुखा कारणे देव वेडा
देव वेडावला,
काय चाललंय हो तुमचं? येडबीड लागलं की तुम्हाला दोघांना?
देव संता घरी आला.
पातळ करू ना एकदम.
बस झाली, बस झाली, बस झाली, तेवढीच बस झाली.
थांबा ना, अजून पातळ होईल ना भारी.
या दोघांची भांडणं चालली बरं का चपात्या करण्यावर.
लई जाड आहे.
हे मैद्याच्या चपात्या आहेत, मैद्याच्या.
चपातीचा नाही हो विषय, पण त्यांनी नाही बाहेर इज्जत घातली ना.
व्हिडिओ समोर आपलं करा त्याचं पण वाटलं. वैताग दिलाय बाय.
काय केलं शिवानी हे?
हे बघू शकता मित्रांनो, तुमच्या DSK कशी केली चपाती रोटी.
मी केली है ना. वा.
हे बघा, ही आहे मैद्याची रोटी, अशी बनती बघा मस्त पैकी.
हे बटाट्याची भाजी कशाला पाहिजे?
तू पाय ना यार मम्मी, तू हरणं नको करू यार. या असेल मग
केला असेल त्या माणूस.
तिला करू देणार रे.
नाही, चला करा करा.
तू काऊन येड्यावानी बसली बरं तशी मग? त्यात पहिलेच त्या तव्यामध्ये तेल होतं.
काळं ना, त्याच्यामुळेच झालं.
ते तवाच घासलेला नव्हता ते ब्या.
घासला नाही का? मी घासून आणलाय.
ते बाय त्याच्यात तेल आहे तव्यामध्ये.
घासून आणलं ते गरम झालं का?
माझं फेवरेट ओलसं ना कुठे?
तिकडे आहे माग.
मारा.
अशी चपाती कोणी पलटली काय बघा.
DSK लई पागल आहे.
यस,
हा की कशी मधी मधी नाचत.
मग आता कुठून जाऊ मी बरं? नाचू नको तर अवघडच काम झालंय तुमचं.
कोणी पाहिलं नसेल ते आम्ही करून दाखवतो, आणि आम्ही करून दाखवतो ते कोणी करून दाखवू शकत नाही. आमची कॉपी लोक करतात, यायलाच लागतंय.
खायच लागतंय म्हणा, खावाच लागतंय. आता तर खाऊन बघावंच लागेल ना.
तरी माझ्याकडे तुम्हाला सांगतो सॉस नाही आहे, पिझ्झा पास्ता सॉस नाही आहे, कोणचा सॉस नाही. आता मला सॉस धुंडावं लागेल, सॉस नाही आहे ती वेगळी गोष्ट राहिली, पण आता कसं तरी तडमड करावं लागेल मला हे काम, कारण हे मला खायचं आहे आता.
ही बटाट्याची भाजी केली ही.
टॉपल्यात टॉपल्यात घुसायचं का आता मोबाईल?
बस ना, किती
शिवानी 12 वाजता काय करते बघा.
हे बघ इकडे बघ शिवानी, हे बघ.
तोंड फेकेत तुम्ही. तुमचं काय भरोसा.
आज सर मी करतो एक रोट.
आजच केला होता ना ते पाकिस्तानचा नकाशा, बस करा ना आता.
ए, पाकिस्तानचं नाव नाही घ्यायचं.
हा, तुम्ही काय दादात का पाकिस्तानचे? पाकिस्तानचं नाव नाही घ्यायचं. पाकिस्तान खान देश.
हाय का, हाय का?
जिंदाबाद, भारत जिंदाबाद.
ठीक आहे, ओके. आता काय पाहिजे माहिती मला? शिवानी भांडे धुतले, तू भांडे कुठे गेले?
ते
अरे ते भांडे कोण आहे? परत एक प्लेट पाहिजे मला.
आणि भांडे दिसले तर तुम्ही तोंड फेकणार आहेत गड्या.
वरून ताट घे ना.
ताट आण तिकडून जाईल.
आता ती परत मधून उड्याच्या मधून तिथं वरून घे ना.
ताट आणि ते काय तिथे
एवढं मोठं ताट असतं का?
घ्या घ्या, काही नाही आता.
चालते.
मी आहे ना घासायला, तुम्ही काय टेन्शन घेता?
चल घे इकडे चपाती.
थांबा थांबा, अजून थोडीशी पातळ करू द्या, म्हणजे कडक होत असते चांगली. Thank you. काय करू
DSKचा नादच करू नये, काही बी करतो तो.
ना, भले भले नाही करा.
आता ते ते ना तूप लावून त्याच्या बायकोला खाऊ घालेन.
अरे मला नाही खायचं. एकदम मराठी सांगा बरं तुम्ही एकदा व्हिडिओ मध्ये.
नाही खायचं ना तो काय?
मला नाही खायचं म्हणते मी, बळच नसते खात.
शेंगुळे खाते का मग?
शेंगुळे काय टाइम मला काही समजलंच नाही ते शेंगुळ्याचा.
शेंगुळे बनवले होते हिने आज. शेंगुळे ज्याला ज्याला माहिती ना त्यांनी विचार करून सांगा बरं कमेंटमध्ये, शेंगुळे कसे बनतात ते. आज शिवानी शेंगुळे बनवले होते शिवानीने.
काय?
नादच केला. ते तवा गॅस वायाला चाललाय बाबा.
डायरेक्ट कमी करा गॅस, कमी गॅसवर कडक भाजा, कमी गॅसवर.
दे इकडे चल. कडक नाही भाजायचं काय हे, परत भाज नाही मला त्याला. रेणुका माताचा फोन नाही आला ना?
ती आहे टेन्शन मध्ये.
आत्ताच नका पलटो.
डॉक्टर लोक घाबरून टाकतात माहिती आहे का?
हा ना, काय करा मित्रांनो सांगा बरं, लय टेन्शन आलं.
काही नाही करायचं, डॉक्टर लोक घाबरून टाकतात माहिती आहे का?
काही बी सांगते डॉक्टर, काय करावं, मला तर इलाजच नाही आता, काय सांगावं.
आपल्याला तर पहिला तवा चेंज करावा लागेल, नाही तर पांढरे शिपूट आली असते माहिती. आधीच तेल टाकीत भाजून नाही देत ते.
ते तसं कशामुळे झालं माहिती का? ते पहिले बेसन केलं होतं तव्यावर.
घासून आणलं ना तवा.
तवा बेसन केलं. मम्मी तू असं जर कंटिन्यू व्हिडिओ शूट करशील तर त्या व्हिडिओला मजा येणार नाही.
घासलं.
कोण देईल आपण तांदूळ.
यस,
हे काय बनवलं रे?
तोंड तरी दिसू द्या.
इसको बोलते हैं फ्रँकी.
फ्रँकी काय?
फ्रँकी ज्यांना ज्यांना माहीत नसेल त्यांना त्यांनी कमेंट करा. फ्रँकी हा आयटम मुंबईमध्ये भेटतो भरपूर जागेवरती आणि मी पहिले खात होतो. मला ह्याची आठवण आली म्हणून मी आज हे बनवून बघितलं. भरपूर सारं मटेरियल माझ्याकडे नव्हतं तरी पण मी बनवण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी शिवानी होती माझ्यासोबत. शिवानीकडे दाखवून जरसं.
हो, इकडे.
हां, झोपी ते बिचारी, तरी पण बनवलं आहे. रात्रीचा वेळ आहे. आता हे 3 फ्रँकी आम्ही तिघेजण मिळून खाणार आहेत, नाही का? कशी झाली आता मी सांगतो तुम्हाला मस्तपैकी. सॉसची कमी भासत आहे. नेक्स्ट टाइम अजून बेटर करण्याचा प्रयत्न करू, नाही का?
ओके. तुम्ही केलं म्हणल्यावर काय स्वादिष्ट बरं.
आता तुम्ही झोपा, आम्ही तुम्हाला सकाळी भेटू आता.
Good night. एकदा दाखव ना मला.
हे बघा,
मस्त बनले.
खाय बाई, खाय तर खाय ना, धर ना.
हे बघा, असा नवरा कुठं आहे का? हे बघा.
ताट घे, ताट घ्यायचं.
हा मग काय.
बघा, ही काय म्हणली होती, मी खाणार नाही. बघा,
वाव, एकच नंबर झाला.
फक्त सॉसची कमी वाटते मला याच्यात.
खतरनाक.
सॉस वगैरे प्रॉपर जर भेटला असता मित्रांनो, लय भारी झाला असतं, लय भारी झाला असतं. सॉस बीस, चीज बीस सगळं पाहिजे होतं.
रातच्या 12 वाजता काय दुकान उघडलं काय पप्पानी तो?
पुढच्या वेळेस.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कोण कोण असं काय म्हणते फ्रांची का काय करून पा, खाऊन पा.
बस आहे मित्रांनो, तुमचं माझ्या नवीन एका सकाळच्या ब्लॉगमध्ये. तर आज गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यात आधी गुड मॉर्निंग झाल्यानंतर नाश्ता विष्टा झाला का भाऊ तुमचा सगळ्यांचा? कमेंटमध्ये सांगा बरं, हे मी विचारणार आहे. आणि आता पुढं मी चालू करतोय हळूहळू पुढच्या चर्चाला. इकडे बघा, मम्मी बसलेली आहे. मम्मीने आमचा व्हिडिओ काढला रात्री फ्रँकी बनवताना. ती तसली नकली फ्रँकी खाल्ली मी रात्री, त्याच्यामध्ये फक्त बटाट्याची भाजी होती. जुगाड लावून काम केलं, चांगलं होतं, एवढं बी वाईट नव्हतं, छान होतं, आवडलं मला ते. तुला आवडलं का? आवडलं? असं काहीतरी नवीन नवीन तुम्ही बी घरामध्ये करून खात जा, घरच्यांना बी खायला देत जा, सगळं भारी वाटतं, मस्त वाटतं. पाऊस पडतोय मित्रांनो इकडे, लय मोठा पाऊस पडतोय, लय मोठा. नुसता 5 मिनिटं पाऊस येतो आणि परत पाऊस चालला जातो. म्हणजे पावसाचा काही मिळत नाही, नेमकं पडतोय काहून मला तेच समजणार नाही. तुम्हाला समजतंय का काही पावसाबद्दल? तर मला कमेंटमध्ये सांगा की पावसाने हे असं काहून लावलेलं आहे. आपलं उगं नळ चालू केलं आणि बुळू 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 पाऊस येतो, काही खरं नाही पावसाचं. पडला तर धोधो पडला पाहिजे, गुटक्या एवढं, गुटक्या म्हणते घुटण्या एवढं पाणी झालं पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल मला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे तुझ्या चॅनलला उघडायसाठी 35 रुपये चार्ज लागतंय.
आणि जे नवीन असतील हा
लोक कशाला तुला सबस्क्राईब करते?
काय
तुझ्या चॅनल उघडायसाठी असं DSK vlog चालू करायच्या आधी खाली स्कॅनर पडतं, ते स्कॅनरवर 35 रुपये टाका आधी, नंतर DSK ला ओपन करा.
35 रुपये करा टाका म्हणे, मग ओपन
असं आहे.
कोण म्हणलं?
हे काय आता
सकाळीच बघितलं होतं एक जणांनी, ते म्हणे नको रे बाबा, म्हणे ह्याच्या चॅनल उघडायला जर 35 रुपये लागते तर कशाला करायचं.
बंद करतो सकाळी.
आता हे नवीनच काहीतरी माझ्या निदर्शनात आलंय, मला बघावं लागेल नेमकं काय मॅटर झालेलं तर.
हा, हे आज आपल्या गिरायक मी त्या दुकानात येऊन बसलं होतं, तर गिरायकाला मी म्हणलं आमचं चॅनल तुम्ही बघता का? तर ते म्हणे नाही बघत, सांगा बरं तुम्ही कोणतं चॅनल आहे. मग मी त्याला नाव सांगितलं DSK vlog. मग त्यांनी उघडलं, मग ते म्हणे मावशी म्हणे याच्या खाली स्कॅनर आहे, ते स्कॅनरवर क्लिक केल्याशिवाय वरच वर DSK आम्ही कशाला 35 रुपये खर्चायचे म्हणे.
आम्ही 35 रुपये कसे द्यायचे म्हणे.
आता नवीनच स्कीम झाली बाबा ही 35 रुपये स्कॅनरची.
म्हणजे DSK ला बघायसाठी 35 रुपये खाली लागतील, त्याच्याशिवाय ओपन होत नाही.
मग ही किंमत 35 रुपये
हा, म्हणजे चॅनल उघडायसाठी.
चॅनल उघडण्यासाठी 35 रुपये
अरे आता हे चॅनल आहे असं समजा तो DSK, तर मग ते असं
नाही ग, ते सुपर चॅट वगैरे मेंबरशिपचा ऑप्शन असेल मित्रांनो, मला असं वाटतंय मेंबरशिप वगैरेचा ऑप्शन असेल.
नाही, ते उघडायला नाही. ते त्यांना मी म्हणलं तुम्ही उघडा, ते म्हणे नाही मावशी माझे पैसे जाते म्हणे अकाउंट मध्ये.
आता हे YouTube चॅनलवरून पैसे जाते, नवीनच ऐकायला आलं माझ्या निदर्शनास आलं. आता मी कॅमेरा फिरवतो, तुम्हाला गंमत दाखवतो. गंमत काय गंमत चालली दाखवतो तुम्हाला. इकडे कसा पाऊस पडत आहे, जोरात पण पडत नाही, हळूहळू पाऊस पडून राहिला. त्या पावसाचं काय करावं काही कळण झालंय, किती अवघड काम आहे या पावसाचं.
त्याच्यामुळे तुझे सबस्क्रायबर वाढत नसते, लोक कशाला बघते तुला 35 रुपये देऊन? जर त्यांना तुला बघायचं तुझ्या चॅनलचे तुझा ब्लॉग जर बघायचं म्हणलं तर लोकाला 35 रुपये दंड पडतो, मग कशाला बघते?
35 रुपये देऊन? अरे मी तू सांगायला आली म्हणून मला आत्ताच एक माझ्या लक्ष
त्याच्यामुळं त्याच्यावर काय झालंय आधी ते नीट बघ.
नाही रे, मेंबरशिपचा ऑप्शन असेल मम्मी ते.
नाही, त्यांनी उघडलंच नाही.
अरे मेंबरशिपचा ऑप्शन असेल.
आता शिकला सवरलेला माणूस आहे दीपक,
होय बाबा खरं या.
खरंच होत.
होय शिवानी, हे बघू शकता तुम्हाला मी काय म्हणलं, ही गंमत बघा.
दुकानात झोपते का कोणी?
दुकानात झोपा लागली इथे. मग झोपू नको शिवानी, इथं तू झोपू नको.
पैसे येत नसते दुकानामध्ये.
मला माहिती आहे तुझी तब्येत खराब होती काल, पण आज तुझी तब्येत चांगली आहे म्हणून तुला दुकानावर चल म्हणलं मी. बळं नाही आणलं मी, परमिशन घेतली पहिले चला म्हणून. येऊ वाटतं का विचारलं तुला 4 वेळेस, त्यानंतर तू म्हणली हा बरं वाटेल चला आता.
चला मग आता.
हा
चला.
लय अवघड काम आहे तो.
नाही पण काहीतरी बघते तुझ्या चॅनलचं पहिलं, नाही तर उगा लोक बघणार नाहीत तुला.
हा काय म्हणणं आहे तो
मला झोप लागती दिवसात थोडीशी का होईना.
पप्पा? तर नाही कोणी तो सबस्क्राईब केलं तर 35 रुपये का $35 होते? तुला माहिती शिवानी स्कीम? हा
मी आत्ताच ऐकलंय, नवीन नवीन ऐकलंय.
नवीन नवीन ऐकलंय, मला तर वाटाणा झालं पण मी तुम्ही लोक खोटं बोलतो.
डबा आणला का?
हो मित्रांनो, आता तुम्हाला हे शेवटचा व्हिडिओचा एंडिंग होता. <laughs> डायरेक्ट तुम्ही म्हणता नाही नवीन कसं काय माझा बॉल लागला हो. आता इथं व्हिडिओ एंड करणार आहे मी. मम्मी बघा जेवायला बसतीये, तुम्ही पण या जेवायला. जेवायला या म्हणा, जेवायला या म्हणा.
हा तुम्हाला जेवायचं का? या या जेवायला या.
आता
कांदा आणि भाकरी खायची आता.
इथं व्हिडिओ बंद करतो मित्रांनो, शोध लावतो काय झालंय काय नाही बघतो मित्रांनो, आणि मग तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा अपडेट देतो.
चला ना.
आणि हा अजून एक 2-3 न्यू म्हणजे गोष्टी आहेत त्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत, पण इथल्या आवाजामध्ये ते सांगणं शक्य नाही आहे. ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
खायला
उद्या रविवार आहे, नित्यनियमाने जमलं तर उद्या आपण लाईव्ह येण्याची कृपा करणार आहे 8:30 वाजता.
ना.
तर तेव्हा पण बघायला विसरू नका. 8:30, 9, 9:30ला एक टाईम तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की ते कोणता टाईम मला असं वाटतं संध्याकाळच्या टायमालाच यार आहे, पण टाईम मला सांगा की कधी यायला पाहिजे. आणि व्हिडिओ बाकी तुम्हाला कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगा. आता भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्त राहा. चला चला चला, bye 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 bye, good night. जे संध्याकाळी व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी गुड नाईट, जे सकाळी बघत असेल त्यांच्यासाठी गुड मॉर्निंग. आणि 35 रुपयाचा काय मिळेल ते बघतो मी, आणि मग तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल ते काय काय तर.